नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे आदिवासी विभागासाठीच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा व्हिडिओ. ही आपण नवीन सिरीज सुरू केलेली आहे आदिवासी विभागासाठी. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना. पाहूयात पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? तर ऑप्शन आहेत भिल्ल, संथाल, वारली, कोरकू. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, भिल्ल. खालीलपैकी मेळघाट डोंगरामध्ये कोणती आदिवासी जमात सर्वात जास्त प्रमाणात राहते? भिल्ल का वारली, कोरकू, गोंड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, कोरकू. महाराष्ट्र आदिवासी विकास विभागाचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई, पुणे, नागपूर, गडचिरोली. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, मुंबई. आदिवासी यांना भारतीय राज्यघटनेने रिकामी जागा असे संबोधले आहे. मूळचे रहिवासी, आदिम, अनुसूचित जमाती, गिरिजन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, अनुसूचित जाती. मुंडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? गुजरात, झारखंड, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, झारखंड. महाराष्ट्रात आदिवासी एकूण किती जमाती आहेत? पंचेचाळीस, एकोणपन्नास, सत्तेचाळीस, एकावन्न. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, सत्तेचाळीस. आदिवासी विकास विभागाची स्थापना कधी करण्यात आली? तर ऑप्शन आहे दहा एप्रिल अठराशे त्र्याऐंशी, बावीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी, तेवीस मे एकोणीसशे त्र्याऐंशी, पंधरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, बावीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी. आदिवासी विकास विभाग कधीपासून स्वतंत्रपणे कार्यरत आहे? एकोणीसशे वीस, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, एकोणीसशे चौऱ्याण्णव.
आदिवासी विकास संचालनाची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे साठ, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे पंच्याऐंशी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, एकोणीसशे चौऱ्याहत्तर. महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? लता मंगेशकर पुरस्कार, शौर्य पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेत येतो? मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, मराठवाडा. भारतात एकमेव प्रवाळ या समुद्र कीटकांपासून बनलेले एकमेव बेट कोणते? दीव आणि दमण, लक्षद्वीप, अंदमान निकोबार, न्यूमूर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, लक्षद्वीप. राज्यपालांचे पद रिकामे झाल्यास तात्पुरता कार्यभार कोण सांभाळते? विधानसभा अध्यक्ष, मुख्य न्यायाधीश, उपसभापती, उपराज्यपाल. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, मुख्य न्यायाधीश. इंग्रजांनी जहांगीर बादशहाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली होती? मुंबई, मद्रास, कालिकत, सुरत. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, सुरत. महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? महाबळेश्वर, वाई, कराड, प्रतापगड. तर याचे उत्तर आहे महाबळेश्वर. केंद्रीय शुष्क प्रदेश संशोधन संस्था कोणत्या राज्यात स्थित आहे? बिहार, सिक्कीम, राजस्थान, मध्य प्रदेश. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, राजस्थान. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार वीस खालीलपैकी कोणाला जाहीर झाला? विनेश फोगाट, राणी रामपाल, सुरेश रैना, एम एस धोनी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, विनेश फोगाट.
कोणार्क नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येतो? पश्चिम बंगाल, छत्तीसगड, ओडिशा, झारखंड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, ओडिशा. आदिवासी विभागाचे ब्रीदवाक्य कोणते आहे? आदिवासी श्रेष्ठम, आदिवासी संपन्न देश, आदिवासी हेच भाग्य, आदिवासी जनहिताय. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, आदिवासी जनहिताय. अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला? संथाळ, कोलाम, बंडगर, गोंड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, संथाळ. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये गांधीवादी योजना कोणी बनविली? Mahalanobis, Gadgil, M N Roy, Shri Narayan Agarwal. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, श्री नारायण अग्रवाल. आशिया खंडातील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? वेमनाड, सांभार, चिल्का, वुलर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वुलर. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला? अहमद शाह अब्दाली, नादिर शहा, मोहम्मद शहा, सादत खान. तर याचे अचूक उत्तर आहे अहमद शहा अब्दाली. अरवली पर्वतरांग कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? घडीचा पर्वत, ज्वालामुखी पर्वत, अवशिष्ट पर्वत, ठोकळ्याचा पर्वत. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, घडीचा पर्वत. अजिंठा लेणी कोणाच्या शासन काळात बांधण्यात आला? रुद्रसेन, दिवाकर सेन, हरिसेन, सर्वसेन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, हरिसेन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आदिवासी विभागाचे असेच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे व्हिडिओ पुढे येत राहणार आहेत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.